तर नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपण निघालो इंद्राला मैदानावर.
खांदी पताका घेऊन
आजचं मैदान आहे आणि आज पण घरची गाडी पळणार आहे, सरदार आणि इंद्राची.
वारी.
बघा सरदार आहे इंद्रा. आता टप्पावर बसलो या आणि निघालोय बघा पुढं.
माळ
पोचलोय मैदानात. इकडं खाली फाट्या येत्या, आलो इकडं फाट्या बघायला.
रमलो संसारात खरा, ऐक रखमाईच्या वरा, तरी जीव लागी तुझ्या पायरी. राव दारी उभा माझ्या, देतो वीट पायी तुझ्या, सेवा करीन युगे युगे माऊली. करी मुखी नाम घोष विठ्ठला, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देह दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी. कळो तूच कर्म तुझे नाम धर्म, कळो तूच कर्म तुझे नाम धर्म, वार करी पंथ पांडुरंग, वार करी पंथ पांडुरंग, वैकुंठी दिसे स्वर्ग रे, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देह दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.
मित्रांनो गाडी फायनलला राहिलीच. हे बघा सरदारजी इंद्रा आलं होतं. पोरं कमी असल्यामुळे पोरं कमी असल्यामुळे व्हिडिओ काढला नाही ती गटाचं सेमी. आणि हे बघा फायनलला आता खाली आलो या सत्तेला. इकडं बघा इंद्रा प्रेम मधने.
म्हणजे आता गेले वासराव नाव मागच्या पहिल्या मैदानात एक टाकलं होतं.
पुन्हा काय पण म्हणा, काय करत नाही. पुन्हा काय पण म्हणा, काय करत नाही. मागं गेला का लय.
पहिल्याच मैदानात आपलं इंद्रानं स्वप्न पूर्ण करून दाखवलं. आणि पलीकडे सरदार मालक काय म्हणचाल?
आज पहिल्या मैदानात राहिलेला आहे वासरू गुलालासाठी.
इकडे बघा, इकडे सरदार आहे.
माळ तुळशीची शोभे गळा,
गंध वैष्णवांच्या भाळी, वारी निघाली निघाली.
रमलो संसारात खरा, ऐक रखमाईच्या वरा, तरी जीव लागी तुझ्या पायरी. राव दारी उभा माझ्या, देतो वीट पायी तुझ्या, सेवा करीन युग.
इंद्रा
चार नंबर आलाय म्हणतोय.
इंद्रा पैसे भेटलं वासरानं. पहिल्याच पहिल्या नाही दुसऱ्याच मैदानात फायनलला पाच नंबर गेला. विभूतवाडी आठ जा- झाऱ्यापाशी मैदान होतं, आटपाडी तालुका. गपके अरे गप. इकडं सरदार. निघालोय घरी, काय व्हिडिओज करायचा जमला नाही कारण लय धावपळ झाली. इकडे इंद्रा, इकडे सरदार आहे. आता निघालोय घरी.